भारतानं हे हल्ले करताना थेट पाकिस्तानात घुसून कशा पद्धतीनं हल्ले केलेत बघा. लाहोरमध्ये, इस्लामाबादमध्ये भारतानं थेट पाकिस्तानात घुसून हा हल्ला केलाय. भारताला सांगा हल्ला थांबवा अशी विनंती आता पाकिस्तान करतंय. पाकिस्तान आता दयेची याचना जगभराकडे करताना दिसतंय. लाहोर आणि इस्लामाबादमध्ये घुसून भारतानं मारलेलं आहे, पाकिस्तानला नेस्तनाबूत केले, पाकिस्तानची नांगी ठेचली आहे भारतानं आणि पाकिस्तान आता जगभरातल्या देशांना भीक मागतंय, दयेची याचना करते. भारताला हल्ले थांबवण्यास सांगा अशी भीक पाकिस्तानकडून जगभरातल्या देशांकडे केली जाते. शांततेचा पुरस्कर्ता असलेल्या भारताला डिवचण्याचा प्रयत्न पाकिस्तानला किती महागात पडलाय ते आता पाकिस्तानच्या या लष्कराला आणि नेत्यांनाही कळून चुकलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.